मी आलो होतो मंगरुळले मित्राला बस स्टँडवर सोडायले. मित्राला दिलं बस स्टँडवर सोडून मग मी आलो चहा प्यायले. चाय मस्त गरमागरम होता, पण मला समजत नव्हता गरम आहे की थंड आहे, कारण की आपला थंडागार झाला होता. मग चहा पिऊन झाला की मी आलो छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. मग आपण निघालो कारंजा रोडनं घरी जासाठी. मग टाकली गाडी शिवनी रोडनं, कारण की आपल्याला तिथून शॉर्टकट आहे. या रोडचं काम लई दिवसाले चालू आहे, पण आणखीन काही झालाच नाही. मग पोचलो मी पोगात फाट्यावर, तिथून आपलं गाव जवळच आहे. मग गावात आलो तोच मला दिसले लहान पोट्टे रनिंगले जातानी. मग मले म्हणे पोट्टे जत्रेला चालतं म्हणून. त्यांनी म्हटलं विचार लागते का, चला म्हटलं. जत्रा होती काळामाताची. तर सर्वात पहिले घेतला तराड्याच्या पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकून. मग पोचलो आम्ही शेलू बाजारातनी. मग निघालो आम्ही मालेगाव रोडनं. हे दोन पोट्टे बा कसे ऑटोवर बसून आहेत. मग पोचलो आम्ही यात्रेतनी, पण इथं लयच गर्दी होती, पण आपल्याला गाडी लावायची होती पार्किंगमध्ये. मग आलो पार्किंगमध्ये आणि गाडी दिली लावून. मग आपल्याला जायचं होतं सर्वात पहिले दर्शन घ्यायसाठी. मग आम्ही आलो मंदिरामध्ये दर्शन घ्यायसाठी. दर्शन घेण्यासाठी सर्वात पहिले आपल्या लाईनमध्ये लागा लागते. मग आम्ही सर्वजण लागलो लाईनमध्ये दर्शन घेण्यासाठी. मग आम्ही सर्वांनी दर्शन घेतले. मग मला लागली होती भूक, तिथंच गावातल्या मित्राचा रोड होता. मग काय भिडलो आम्ही जेवण करायले. मग जेवण झालं करून मग आलो आम्ही यात्रेतनी. मग यात्रा फिरून थकलो होतो, तर घेतला मग आपण ज्यूस पिऊन. मग आता चाललो घराच्या रस्त्यानं.
उसका पता दे जरा मुझको बता दे, मैं उससे मिलूंगा, एक बार मिला दे यार मिला दे.